मध्य प्रदेश भाजपचा एक नेता हायवेच्या कडेला रस्त्यावर लाईव्ह सेवा देताना सापडलाय. हो, तुम्ही बरोबर ऐकलात. रस्त्यावर, ना कुठलं झाड झुडूप ना गाडीच्या आत, भाऊ थेट हायवेवरच कामाला लागलाय आणि आता त्याचा व्हिडिओ सगळीकडे तुफान व्हायरल झालाय. पण मला एक प्रश्न पडलाय की हा असा का वागला? हा नेता मोकळ्या जागेत असं विकृत कृत्य का करतोय? याच्या डोक्यात इतका कचरा कुठून आला? तर मित्रांनो, हा काही त्याच्या एकट्याचा प्रॉब्लेम नाहीये. हा प्रॉब्लेम त्याच्या अख्ख्या गावाचा आहे, जिथे हे धंदे सर्रासपणे चालतात. मध्य प्रदेशच्या एका जिल्ह्यात, एका गावात, एका समाजात स्त्रियांचा बाजार भरवला जातो आणि गावकरी डोळे झाकून पाहत राहतात. आणि मग असाच एक धाकड नेता त्या सडलेल्या मानसिकतेचा नमुना बनून रस्त्यावर उतरतो. चला तर आज आपण जाणून घेऊयात त्या विकृत प्रवृत्तीमागचं उघडं नागडं सत्य. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure पॉलिटिक्स. मध्य प्रदेशमधील मंदसौर येथील manohar dhakad या भाजपच्या नेत्याने एका महिलेसोबत दिल्ली एक्सप्रेस हायवेवर खुलेआम करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. यावरून टीकाही सुरू झाली आहे. यात कायदेशीर कारवाई होण्याची चिन्ह दिसत आहेत. पण आपल्या या व्हिडिओचा मुद्दा धाकड या माणसाने केलेल्या या अमानुष कृत्याचा नाहीये, तर तिथल्या वृत्तीचा आहे. कारण हे गृहस्थ आहेत मंदसौरचे. या जिल्ह्यात एक बाजार भरतो. या अनोख्या बाजारातून धाकड वृत्ती जोपासली जाते. तिथे स्त्रियांचे शोषण अतिशय नॉर्मल समजलं जातं. या भागात आजही एक अमानवी प्रथा सुरू आहे. तिथे वयात आलेल्या मुलींचा, तरुण स्त्रियांचा आणि पोक्त महिलांचा लिलाव भरतो. अक्षरशः बोली लागते. बायकांचा बाजार मानला जातो. या बाजाराची मुळं मध्यप्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यातल्या एका गावात खोल रुतलेली आहेत. बंचरा या भटक्या जमातीत ही विकृत परंपरा आजही पाळली जाते. तिथे घर चालवण्यासाठी घरातील थोरल्या बाईने देह विकायचा हाच नियम आहे. या गावातल्या बायकांचा देहाचा रीतसर व्यापार केला जातो आणि याला परंपरा नावाचं संरक्षण दिलं जातं. बंचरा समाजातील काही तरुणांनी ही प्रथा मोडण्यासाठी आवाज उठवला, पण परंपरेच्या नावावर चालणाऱ्या पुरुषी अहंकारांसमोर त्यांचा आवाज दाबला गेला. अजूनही अनेक पुरुषांना वाटतं की आपल्या घराची व्यवस्था स्त्रीच्या शरीरावरच चालू शकते. कधी काळी या समाजातल्या काही पुरुषांनी गरीब बांधवांवर दबाव टाकून त्यांच्या मुली सरदारांना दिल्या आणि त्यातूनच या अमानुष प्रथेचा जन्म झाला. आपल्या मुलीची सोय झाली पाहिजे, तीही बिन पैशाची, या घृणास्पद विचारातून हा बाजार आजवर सुरूच आहे. मध्य प्रदेशमधील राज्य महामार्ग एकतीसच्या बाजूने मंदसौर ते नीमच हा प्रवास भारतीय ग्रामीण भागातील नेहमीच्या देखण्या पार्श्वभूमीवर होतो. नीमच, मंदसौर आणि रतलाम जिल्ह्यातील वस्त्यांमध्ये बंचरा समुदायाचे हजारो लोक विखुरलेले आहेत. मंदसौरमध्ये त्यांची वस्ती इंदोरपासून सुमारे दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. ही बंचरांची भूमी आहे, ज्या समुदायासाठी मुली अप्रत्यक्षरित्या धंद्याला लावणं हा जीवनमार्ग झाला आहे. कुटुंबातील मोठी मुलगी एक प्रकारची वैश्या बनते आणि ती वृद्ध होईपर्यंत कुटुंबासाठी कमवते. तिची पाळी गेल्यावर, म्हणजेच ती भाकड झाल्यावर दुसरी तरुण मुलगी तिची जागा घेते. कुटुंबातील पुरुष दलालीचं काम करतात. यामुळेच या हायवेवर रस्त्याच्या कडेला मुली दिसतात.
त्या सुंदर दिसाव्यात म्हणून चेहऱ्यावर भरघोस मेकअप असतो आणि त्यांच्या कमाईच्या दिवशी म्हणजेच रविवारी त्या सर्वोत्तम पद्धतीने सजलेल्या असतात. रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या पुरुषांना त्या अडवत असतात आणि गटांमध्ये किंवा एकट्याने ग्राहकांना विनंती करतात. यातल्या बहुतेक मुली अल्पवयीन असतात. जे विकृत लिंगपिसाट असतात त्यांच्यासाठी हा रस्ता म्हणजे लैंगिक सुखाचा आनंद मार्गच. या मुलींचा बाजार अगदी रीतसर भरतो. कुणालाही लाज वाटावी आणि शर्मेनं मान खाली जावी अशी ही प्रथा. थेट स्टॅम्प पेपरवर करार करून त्यांची विक्री केली जाते. दहा रुपयांपासून ते दहा हजार रुपयांपर्यंतची बोली लागते आणि एका वर्षासाठी त्या बाईचा पाट लावून दिला जातो. थोडक्यात त्या मुलीला एका वर्षाचा नवरा करून घ्यावा लागतो. करारानुसार वर्ष पूर्ण होताच तो पुरुष तिला सोडून देतो. मग ती पुन्हा बाजारात उभी राहते, पुन्हा तिची बोली लागते. चुकून एखाद्या वर्षी तिची बोली नाहीच लागली तर तिचा सक्का भाऊ किंवा तिचा जन्मदाता बाप तिचा दलाल बनतो आणि तिला पुरुष सहवास घडवून आणतो. जोवर तिची मासिक पाळी बंद होत नाही तोवर ती याला नकार देऊ शकत नाही. ती भाकड होऊन बिनकामी झाल्यावर तिची जागा दुसऱ्या ज्येष्ठ स्त्रीला घ्यावी लागते. मग ती तिची मुलगी असते किंवा मग तिची सून असू शकते किंवा मग रक्ताच्या नात्यातली आणखी कुणीही असू शकते. मध्यप्रदेशातील मंदसौर, नीमच आणि रतलाम या तिन्ही जिल्ह्यात या मुलींचं रीतसर बोबाटा करून त्यांचं शोषण होतं, ज्याला स्टॅम्पचा आधार घेतला जातो. आपल्या देशातील हायवे सेक्सचा ट्रेंड आणि हायवे ह्युमन ट्रॅफिकिंगचं जनकत्व रतलाम नीमच हायवेवर चालणाऱ्या सेक्स वर्किंगलाच द्यावं लागेल, ज्याला कारणीभूत ही किळसवाणी प्रथा आहे. बोली न लागलेल्या मुली सर्रास नीमच रतलाम हायवेवर उभ्या पाहायला मिळतात, तेही अगदी स्वस्तात. ही प्रथा बंद व्हावी म्हणून आजवर अनेकांनी व्यक्तिगत पातळीवर तर काही एन जी ओनी संस्था स्वरूपात तक्रारी करून पाहिल्या. प्रकरण थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत नेण्यात आलं, पण एकही पीडित स्त्री आजवर तक्रार देण्यासाठी पुढे आलेली नाही, हे वास्तव आहे. आणि म्हणून ही प्रथा आजही सुरू आहे. मुळात ही प्रथा बंद व्हावी अशी कोणत्याही राजकीय पक्षाची तीव्र इच्छा नाही, कारण बिस्तर गरम करायला स्वस्तात माल मिळत असेल तर कोण सोडेल आणि कुठला राजकीय पक्ष यापासून दूर आहे? कुणीच नाही. उलट राजकीय पक्षाचे पाठबळ असलेले सेक्स वर्किंग मधले दलाल आणि या मुलींचे आप्तेष्ट यांचं नेक्सस इथं मोठ्या प्रमाणात दिसून येतं. म्हणून स्त्रियांच्या शरीराचा होणारा हा अमानवी छळ थांबवायचा असेल तर यासाठी राजकीय पक्षांसहित तिथल्या लोकांमधील माणूसपण जिवंत असणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, या स्त्रियांवर होणारा अन्याय थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा आणि Pure पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.